रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी सर्वांना. आज मी सुंदर ध्यान हा अभंग व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे आणि असं म्हणजे म्हणता येत नाही की नुसतं प्रवचनच म्हणून, पण एक थोडा दोन चार मुद्दे मांडून एक दोन पाच मिनिटाचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वांना माझा रामकृष्ण हरी. आजचा अभंग आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवून या, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. हे तुकाराम महाराजांनी म्हणलेले आहे. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडे. तर सर्व विठ्ठल भक्तांना, सर्व भाविक भक्तांना असं एक दोन चार मुद्द्यावर थोडं दोन पाच मिनिटं बोलण्याचा मी प्रयत्न करत आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवून या, असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. जगाच्या मालना मालकाचं पांडुरंग परमात्म्याचं वर्णन केलेलं आहे. जसं की आता प्रवचन हा भाग वेगळा असतो, हा सोशल मीडियाचा भाग आहे. थोडं विठ्ठलाच्या त्या मनमोहक रूपाचे वर्णन पुंडलिक भक्तासाठी विठ्ठलाने घेतलेली भूमिका, त्याचे महत्त्व आणि हेच रूप भक्ताच्या चित्ताला कसे शांती देते यावर भाष्य करणे होय. जिथे विठ्ठलाच्या कटीवर हात ठेवून उभा आहे, गळ्यात तुळशीची माळ, कमरेला पितांबर परिधान केलेलं आहे. मग हे सर्व भक्ताला प्रिय आहे आणि असते. आणि ह्याच रूपातून भक्तीचा परमोच्च आनंद मिळतो असे अनेक प्रवचनातून ऐकायला मिळालेलं आहे. पण मी तितकं नाही सांगणार. मी एक सोशल मीडियाच्या माध्यमातून थोडा बोलण्याचा मी प्रयत्न करत आहे. ह्या अभंगाचा अर्थ मी सांगेल तसा बी नाही, बोलायचा प्रयत्न आहे.
सुंदर ते ध्यान, रूप किती सुंदर आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. कोणाचं? जगाच्या मालकाचं, पांडुरंग परमात्म्याचं. किती रूप सुंदर आहे. आणि उभे कुठे आहेत? विटेवरी. वीट कोणी दिलेली आहे? भक्त पुंडलिकाने. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भावगीत बी भक्तिगीत आहेत, अभंग आहेत, भारुड आहेत, गवळणी आहेत. बऱ्याचशा <clears throat> माध्यमातून साधू संतांना जगाच्या मालकाचं वर्णन केलेलं आहे. पण त्यात हा अभंग आहे सुंदर ध्यान. किती ध्यान सुंदर, तुकाराम महाराज सांगतात, मी नाही. विटेवर उभा राहून आणि पुन्हा कमरेवर हात ठेवून, करकटेवरी ठेवून या. कमरेवर हात ठेवलेले पांडुरंगानं कोणासाठी? अहो आपल्यासाठी की. आज जगाचे मालक जे विटेवर उभे आहेत ते आपल्यासाठी आहेत. आपण सेवा करायची, आपल्याला मेवा मिळणार. पुन्हा तुळशी हार गळा काशी पितांबर. तुळशी हार गळाच का म्हणलेलं आहे? तुकाराम महाराज म्हणते माझ्या विठोबाला तुळशीची माळ आवडते, तुळशीचा हार आवडतो. असं कोण म्हटलंय? संत जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले, मी नाही. दोन्ही कमरेवर हात ठेवले, गळ्यात तुळशीची माळ, हार शोभते, तुळशी हार गळा आणि कासे पितांबर, म्हणजे कमरेला पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे हे माझ्या जगाच्या मालकानं. अहो संतांना वर्णन केलंय, आपण तर पामोर आहोत. आणि वास्तविक पाहता जे साधू संतांनी आपल्यासाठी लिहून ठेवलेलं आहे, जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, संत शिरोमणी सावता महाराज असतील, नामदेव महाराज असतील, जनाबाई असतील, आणि आपले सर्वांचे लाडके, असं बोलण्यातून येत असतं बरं का सर्वांचे. आणि ज्यांनी बावीस वर्षामध्ये एवढी कीर्ती करून ठेवली. आज पाहतो मी आमच्या शिलूनगरीमध्ये बारा तीन ते एकोणीस तीन खूप भव्य आणि दिव्य मोठा सप्ताह आहे. ते कोणाच्या? श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली. आज गेली दोन वर्ष झाले आमच्या तालुक्यामध्ये फिरता ज्ञानेश्वरी पारायण सोहळा चालू आहे.
आज ह्या गावाहून उद्या त्या गावाला ती पालखी आहे. ते आमचे गुरुवर्य पंडित महाराज डाके मानवतकर, त्यांनी सुरू केलं, ते सुरूच आहे. आणि त्या सप्त्याची सांगता ही सेलूमध्ये आहे. आज माऊलीला साडेसातशे वर्षे झालेत प्रगट होऊन आणि सातशे एकोणतीस वर्षे झाले समाधी होऊन. म्हणजे आज हे जे संत आहेत, नामदेव महाराज आहेत, मुक्ताबाई आहेत, सोपान काका आहेत, निवृत्तीनाथ आहेत, ह्या सर्व संतांनी आपल्यासाठी काहीतरी करून ठेवले. त्याचा फक्त आपल्याला काय घ्यायचंय? सुख घ्यायचंय. मग तुकाराम महाराज पांडुरंग परमात्म्याचंच गुण गातात. का गातात? तुका म्हणेच का? तुकाराम महाराजांनी सगळ्यांनी गायलेले वेगवेगळ्या अभंगाच्या रूपातून. मग तुळशी हरगळा काशी पितांबर आणि आवडे निरंतर हेच ध्यान. काशी पितांबर म्हणजे कमरेला पिवळा शेला माझ्या पांडुरंगानं धारण केलेला आहे. आणि आवडे निरंतर हेच ध्यान. देवा हे तुमचे रूप भक्ताला सतत आवडते असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि आपण त्याचं श्रेय घ्यायचंय, आशीर्वाद घ्यायचा. खूप मोठा ऐतिहासिक संदर्भ आहे दादा. खूप. पुंडला <clears throat> Pundalik भक्ताची आई, वडिलांची सेवा आणि त्यांनी पाहण्यासाठी विठ्ठलाला वीट देऊन त्यावर उभं केलेलं आहे. बरोबर आहे. आणि हे रूप निव्वळ सौंदर्य नसून ते भक्तीचे प्रतीक आहे. प्रतीक विठ्ठलाचे हे रूप आहे. ध्यानात चिंतनात असे सेवेत लीन करते. तुकाराम महाराज सांगतात, हिची रूप माझ्यासाठी सर्व सुख आहे आणि मी तेच रूप निरंतर पाहू इच्छितो, असं तुकाराम महाराज सांगतात. काय सांगतात? हेच रूप माझ्या सर्व सुखासाठी आहे, मी तेच रूप निरंतर पाहू इच्छितो. जगाच्या मालकाचं रूप किती गोड वर्णन आहे दादा, किती गोड वर्णन आहे. तुळशी हरगळा काशी पितांबर आवरे नंतर हेच ध्यान, मकर कुंडले तळपती सर्वांनी आणि कंठी कौस्तुभमणी विराजित. आता मकर कुंडले म्हणजे काय? माशाच्या आकाराचे कानात जगाच्या मालकाच्या कुंडल आहे. कंठी कौस्तुभमणी आहे विराजित. आणि तुका म्हणे माझे हे जे सर्व सुखन पाहिन श्रीमुख आवडीने.
तुकाराम महाराज म्हणजे सुंदर ध्यान उभेविटेवरी करकटीवर ठेवणे तुळशीहार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हेच ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुमच्या कानात कुंडल असतील, गळ्यात तुळशीचा हार असेल, तुम्ही विटेवर उभे आहेत, मकर आकाराचे मच्छ आकाराचे कुंडल तुमच्या कानात, कंठी म्हणजे गळ्यात कौस्तुभ आहे, कमरेला पिवळा शेला आहे, तुम्ही विटेवर उभे आहेत, विटेवरी उभा कटेवरी हात, कमरेवर हात देऊन तुम्ही उभे, हेच तुमचं जे रूप आहे हे मला आवडे निरंतर हेच ध्यान, पाहिन श्रीमुख आवडे. किती गोड वर्णन आहे माऊली. आणि सांगायचं म्हणजे प्रवचन असेल, कीर्तन असेल, आणि खूप मोठे साधू संत आहेत ना कीर्तनकार, त्यांनी खूप गोड वर्णन केलेलं आहे. जसं की तुकाराम महाराजांनी केलं, त्यांच्या अभंग सोडण्याचा जे प्रयत्न करतात आणि जे असतील, आता सर्व महाराजांचे काही नाव घेता येणार नाहीत आपल्याला. बाबा महाराज सातारकर असतील, इंदुरीकर महाराज असतील, पुरुषोत्तम दादा पाटील असतील, अजून ताई सर्व दादा आहेत, सर्व कीर्तनकार आहेत, कथाकार आहेत, भागवतकार आहेत, रामायणकार आहेत, पळसखेडकर महाराज असतील, मानवतमध्ये रुढीपाटीवर आमचे सदा म्हणजे आमचे गुरुवर्य स्वामीजी असतील, मनीषानंदपुरीजी महाराज असतील. खूप वर्णन, खूप म्हणजे अभंग त्यांच्या खूप मुखातून हे होतात. आणि मी एक साधा फक्त सोशल मीडियावर व्हिडिओ बनवायच्या हिशोबाने एक दोन शब्द तुमच्या कानी पडावं म्हणून सांगितलेलं आहे. आणि अभंगाचा असंच म्हणजे भावार्थ असेल असं काही नाही आहे. मला जशी बुद्धी मिळाली तसं मी बोललो, याच्यापेक्षा मोठाले बोलणार आहेत. आणि रामकृष्ण हरी.